इसापूर जलाशयातून कळमनुरी तालुक्यातील शेनोडी रामवाडी उपसा सिंचन योजना राबविण्याबाबत दिलेल्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता देण्यात यावी या मागणीसाठी आज पाणी हक्क संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बिऱ्हाड आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात परिसरातील 6 गावातील नागरिकांबरोबरच महिला मोठ्या संख्येने सहभागी होत्या.
कळवलेलं आहे की या गावांना पाणी मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून त्यांचं पत्र आहे, पण याला मंजुरी, याला आर्थिक पैसे मंजुरी मिळत नाही.
शेनोडी रामवाडी उपसा जलसिंचन योजना ही अत्यंत कळमनुरी तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे, कारण की या योजनेच्या माध्यमातून जवळपास 10 ते 12 गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसेच शेतीसाठी सिंचनाचा प्रश्न या ठिकाणी पूर्ण होणार आहे. पण जवळ असणाऱ्या 10 किलोमीटरपर्यंत पाणी पोहोचू द्यायचं नाही आणि 300 किलोमीटरपर्यंत पाणी नेण्याचा घाट या ठिकाणी जे या ठिकाणी होत आहे, हे खऱ्या अर्थाने या गावकऱ्यांवर या पद्धतीने अन्याय या ठिकाणी आम्ही सगळे समजतो. आमच्या या ठिकाणी शासनाला नम्र विनंती आहे की त्यांच्यासाठी जो राखीव साठा आहे, पाणी उपलब्ध असण्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी उपलब्ध आहे, पण थोड्याफार निधीसाठी जर या सिंचन योजनेला या ठिकाणी मान्यता मिळत नसेल तर अत्यंत या लोकांवर, या स्थानिक लोकांवर हे अन्याय करणारा या ठिकाणी आम्ही समजतो. आमची शासनाला विनंती आहे की तातडीनं ही योजना ही तातडीनं मंजूर करण्यात यावी, अन्यथा याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन हे जे सर्व गावकरी या ठिकाणी करतात याच्यापेक्षा तीव्र आंदोलन येत्या काळामध्ये सर्व गावकरी करतील.
पाण्यासाठी आंदोलन आहे आणि आम्ही हे 2000 जवळपास 8 पासून याचा पाठपुरावा करतोय. जवळपास 2012मध्ये सुद्धा याच्या आम्ही पाठीमागे लागलो होतो. याने राजूजी सातव यांनी सुद्धा याच्यात फार काही काम केलेलं आहे. त्यानंतर आम्ही आता पहिलं आंदोलन आम्ही वाई फाटा इथं घेतलंय. वाई फाटा इथं आम्ही जे हिसाब जे नांदेडला पाणी चाललंय त्या पाण्याला अडवण्यासाठी आम्ही तिथं एक आंदोलन केलं. दुसरं आंदोलन आम्ही रास्ता रोको मसोड फाटा इथं सुद्धा केले. कारण की जो आता आम्हाला जे आता हे अनुशेष आहे पाण्याचा, इसापूर धरणातून आमचा अनुशेष शिल्लक आहे. त्याच्यानंतर आम्ही तिसरं आंदोलन जल समाधी येथे शेनोडीला घेतलं आहे आणि शेनोडीला घेऊन सुद्धा या प्रशासनाने आम्हाला प्रशासकीय आता मान्यता दिली पाहिजे, यासाठी आम्ही हे आता हे चौथं आंदोलन आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालय इथं आज आम्ही बिहाड आंदोलन करत आहोत. आणि या आंदोलनामध्ये आम्ही सर्व गावातील साही गावातील म्हणजे रामवाडी असेल, आसोलवाडी, मसोड, मुंढळ, शेनोडी, शिवनी या साही गावातील सर्व शेतकरी इथे आता पेटून उठला आहे आणि आम्हाला पाणी मिळालं पाहिजे यासाठी आम्ही आता इथे बिहाड आंदोलन करत आहोत. आणि याची हे तर इथं जर आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर याच्यानंतर आम्ही जो नांदेडला पाणी जातोय, डावा कालवा उजवा कालवा आहे, त्या उजव्या कालव्यामध्ये आम्ही बसण्याचं आमचं नियोजन आहे. आम्हाला हक्काचं पाणी आहे. आमच्या तालुक्यामध्ये झालेल्या या झालेलं हे धरण आहे आणि त्याचा आम्हाला 1% सुद्धा फायदा होत नाही. त्यासाठी आम्ही हे पाणी हक्क संघर्ष समितीने या आंदोलन उभं केले आणि या आंदोलनात आम्ही आता पूर्णजण ताकदीने उभे आहोत आणि शासनानं आम्हाला याची
आमच्या मागण्या ह्या आहेत की जे ऊर्ध्व पैनगंगा नदी प्रकल्पावर जे इसापूर धरण आहे, ते धरण आमच्या उशाला आहे, पण कोरड घशाला अशी परिस्थिती आमच्या भागाची आहे. आमच्या भागाला आज जवळपास 10 ते 12 गावासाठी ही लिफ्ट इरिगेशन उपसा सिंचन योजना जवळपास आमच्या भागामध्ये 1980 हेक्टर क्षेत्राला 4.92 दलघमी इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. पण त्यावर लिफ्ट इरिगेशन योजना ही कार्यान्वित नसल्यामुळे एवढ्या 4.92 दलघमी पाण्याचा आमच्या क्षेत्रासाठी तरतूद आहे, पण ती योजना कार्यान्वित नसल्यामुळे ते पाणी नांदेडला नेण्याचा घाट नांदेड येथील राज्यकर्त्यांनी घातलेला आहे. त्यासाठी आम्ही हे आंदोलनाला बसलेलो आहे. या आंदोलनाचा चौथा टप्पा आहे आज. या चौथ्या टप्प्याच्या माध्यमातून आम्हाला शासनाला एवढीच विनंती करायची आहे, आमच्या योजनेला जे काही 92 कोटीचा जो खर्च आहे आमच्या या लिफ्ट इरिगेशन योजनेसाठी, तो लवकरात लवकर आर्थिक तरतूद करावी. राज्याच्या अर्थ आणि जलसंपदा विभागाला मी अशी विनंती करतो की या दोन्ही अर्थ खात्याला 92 कोटीची तरतूद करावी आणि जलसंपदा विभागाने या योजनेला तात्काळ मंजुरी करून ही योजना कार्यान्वित करावी, हीच या आंदोलनामागची मागणी आहे.